आता झाडू कुठे आहे?
आत्या काय करते ग?
आत्या करते तूप बनवते आज.
आता झाडू कुठे आहे?
आज आत्या तूप बनवलंय.
याला बोलतात साजूक तूप.
झाडू कुठे आहे?
झालू कशाला पाहिजे?
झाडू काढूया.
कचरा काढ.
संध्याकाळचा कचरा काढायचा नसतो, समजलं? मोठी झालीस की नवऱ्याच्या घरी जाशील.
ए ए
चार गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात.
तू तिकडे पर्यंत येऊ नका.
काय तिकडेपर्यंत येऊ <laughs> मी तिकडेपर्यंत येऊ नको.
इथंच आहे.
मी कशाला मरायला तुझ्या नवऱ्याच्या घरात झाडू मारायला येणार आहे? <laughs>
तू-
ए, तू काय बोलली? मी
मी अजून लहान आहे, मग तू अशी काय बोलते?
मग तुम्हाला काय बोलली तिकडे येऊ नको?
मी आधी नाही बोलली.
मला बोलली तिकडेपर्यंत तू येऊ नको. मी काय तुझ्या नवऱ्याच्या घरात झाडू मारायला येणार आहे?
अरे ते मी नाही बोलली गो.
आत्या
शी काय पोरगी आहे ही. ही पोरगी बघा, ही आत्तापासूनच मला बोलते तू तिकडेपर्यंत येऊ नको.
आ! अगं आत्या तू
एकच्या एक आत्या आहे ना तुझी, मग मग कशाला बोलते तिकडेपर्यंत येऊ नको?
अगं तिला अगं मूर्ख, तुला असं बोलायला पाहिजे होतं, तू ते बोलू नको.
आ आ, तू ते बोले नको आणि अरे
मग असं का बोलली तू तिकडेपर्यंत येऊ नको? जाणू आबा, मी काय बनवते बा आता? काय आहे?
खवा.
खवा नाही काय खवा, तूप आहे तूप.
अरे हा खवा चमचा पण टाकला.
तूप. चमचा गेला आतमध्ये, काय करू आता? हात घालून काढू
तो खवा नाही,
ए
मग.
ते दूध अं, फुटतं तेव्हा तो खवा होतो येडं.
हा, तूप. हा तूप आहे, तूप, साजूक तूप बोलता याला. काय साजूक तूप. आता मी हे माझ्या भावासाठी देणार आहे साजूक तूपचा डब्बा एक. हे बघा आता हा ही गरम गरम आहे.
हे बघ, झाडू इथे होती माझी. आठ वाजता काढ.
हे बघा, हे बघ जानू, जानू हा बघ माझ्या भावासाठी साजूक तूप.
माझा बियासाची पार्टी होती आत्या माझी. Wow beautiful.
एवढा डब्बा भरलाय एक. हा काय जानू लक्षात ठेव, काय बोललीस ते लक्षात ठेवा.
तूप
अरे आत्या
जानू आज तर गेली कामातून. चला माऊ पण आला वाटतं दूध प्यायला.
कुठं आहे?
माऊ आलाय. हा बा हा डबा असंच घेऊन जा.
हां.
फ्रीज खोल जरा, वरचा खोल थोडं ठेवूया मग जरा हे होईल, आणून जरा बरोबर, नाहीतर लोणी ठेवला आहे आईसाठी.
आणि ते
हम्म. आईसाठी लोणी ठेवलाय, आईला लोणी आवडतो म्हणून. आई कशी लगेच लोणी खायची घेऊन. ही चेतना आहे आमची. चेतना, माझे पण केस तुझ्याएवढे झाले बघ.
<laughs>
हे बघा माझे पण एका रात्रीत केस वाढले. वा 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 वा, एक नंबर झालं का?
आत्याचे का आपके लंबे बालों का राज,
मेरे लंबे बालों का राज ये तूप लगाना.
बालों पे तूप लगाओ और लंबे बाल पे.
झालं झालं ना, आता काढून ठेवायला लागेल.
हाँ काय ग?
कार्तिके, कार्तिके भूक लागली असेल चपाती घे, गप्प भाजी घे आणि खा. अशी घ्यायची आहे बघ, अशी पकडायची हातावर चपाती. दाखवते बघ. हा घे मोबाईल पकड, बघ कसे बघ पकडते बघाले. थांब इथे मोबाईल ठेवा. हा आता इथे मोबाईल ठेवला. कार्तिकी लवकर ये बघायला, लवकर लवकर पटकन ए लवकर ये ग.
ज्याला कोणाला भूक लागली असेल त्यांनी काय करायचं, डबा उघडायचा, अशी हातात एक चपाती घे, अशी त्या तुझ्याकडे आहेत ना चपात्या त्यातली घे ना. हा का? हा हा एक चपाती घेतली, त्याच्यावर तू खायलाच लागेल तुला.
मी नाही खाणार पण.
अशी त्याच्यावर भाजी टाकायची, अशी भाजी टाकाय बघ, आणि असा वरती तूप टाकायचं हे बघ,
नाही, नको.
पाणी
तुपाची धार टाकायची अशी वरती. कार्तिकी बघ,
तो बघ तुझा.
तिला कुरकुरे दे खायला. बघ आता खाऊन चेतना बघ कशी लागते. बघा ये पुढे जानू,
मस्त लागते.
चांगली लागते. ए जानू, जानवी
जानवी
ऐकत नाही ती पोरगी जरा पण.
इकडे.
लवकर ये लवकर, बघायला लवकर. ए पोरी ऐकत नाही पोरगी. जानू इकडे ये लवकर, बघ कशी लागते ती. आई कशी भरवायची तुला?
इथे बसून किचन वरती बसून.
आई भरवायची ना तुला? आल्यावरती चपातीसाठी आईसाठी लगेच पटकन. आईला माहिती असायचं हिला चपाती पाहिजे म्हणून. घे चेतना.
गे गेल्या वर्षी जाणार तिथं पुरणपोळी.
मग आई चपाती कशी लागते? चांगली लागते ना. मग कार्तिकी खाते, पकड. हे घे कार्तिकी एक तुकडा बघ खाऊन कसा लागतो तो सांगशील मला. हू हू करू नकोस. हे जानू घे लवकर, संपली. ठीक आहे. अशी गुंडाळायची नंतर आणि अशी अशी घ्यायची आणि अशी खायची. मी चेतनाला देऊन देते. चेतू घे, थोडीशी घे, घे चेत, जानू घे. ही चेतनाला भरव घे, तुझ्या तोंडात असेल.
खाऊ. हात धुतलं खात नसती. हाय, मी आहे कार्तिकी.
हम्म, ही कार्तिकी चपाती चांगली लागली. हम्म.
हम्म.
बाहेरचे कुरकुरे खाण्यापेक्षा ना चपाती खात जा. हां चेतना झालं? आज येडा जेवला नाही आज. चपाती संपली ना, एक चपाती लगेच लगेच संपली आमची. बघा अशी चपाती संपवायची. सोना तू जेवलाच नाही ना, लक्षात ठेव. आज आज घरात पोरी आल्या, जरा बरं वाटतंय. आज दिल गार्डन गार्डन हो गया हमारा. तू काय करते? एसी लावते. कार्तिक एसी लावते. मिठू काय करतो? मम्माचं मिठू काय करतो? दिदू आली ना आपल्याकडे, दिदू आली, दिदू आली, मिठू आमची दिदू आली आहे, दिदू आली आहे. चला बाय बाय, टाटा, शुभरात्री.
मला नको उकड पेंडी, मी चहा बरोबर बिस्किट खाईल.
आई हा बघ माझी आई आहे, दिदू आली आहे आमच्याकडे. Bye bye, tata.